कुठेतरी आता
बरोबर आहे. आता संजय राऊत जर काय बोलला नाही तर मग उद्धव ठाकरे त्याला मला वाटत नाही तिथे ठेवतील. त्याला बोलण्यासाठीच ठेवलेलं आहे. दुसरं काय करताय? काय पक्ष वाढवतोय, काय करतोय किंवा काय, असं मला एखादं उदाहरण द्या की बाबा त्यांनी पक्ष वाढवायचं काम केलंय. पक्ष बुडवायचं काम त्याच्याकडे जे दिलेलं आहे ते तो चोखपणे करतोय, त्याच्यामुळे त्याला ते बोलणंच आहे.
एकनाथ शिंदे सोबत लोक सर्व युवा आहेत, म्हणजे लोक आहेत, सर्व लोक युवा आहेत आणि त्यांनी मॅच बघण्याला सांगण्याचा काय अधिकार आहे? आता या
चुवा आहे का आणखीन काय हे आम्ही त्यावेळेला दाखवून दिलेलं आहे. एकनाथ शिंदे साहेबांचा नाद कोणी करायचा नाही हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. त्याच्यामुळे आता वेगवेगळ्या उपमा काढल्याशिवाय बोलल्याशिवाय संजय राऊतांचा दिवस जात नाही आणि कुठल्याही नाही त्यांच्याशिवाय, म्हणून हे त्याचं चालू. मी इथं आलेलो आहे. जे काय सांगू शकत नाही. आता हे जे आल्यानंतर मंत्री झाल्यानंतर पहिली आलेलं आहे. आमच्या ताईने, आमच्या जिल्हा प्रमुख या सगळ्याच मंडळींनी जे स्वागत केलं ते केलं, त्याबद्दल काही बोलू.
लोकांनी धनगर समाजाला जे आहे ते आरक्षण जे आहे आदिवासीमधून देऊ नये, नाहीतर इतरही समाजाचे आहे ते त्याच्यामधून बाहेर समाजाला जे आहे आदिवासी देऊ नये, नाहीतर इतरही समाजाचे आहे ते त्याच्यामधून बाहेर
आता प्रत्येकजण वेगवेगळ्या कारणाने बोलत असतो. सरकारची जबाबदारी आहे तिथे आमचे मुख्यमंत्री, आमचे उपमुख्यमंत्री आणि आम्ही मंत्रिमंडळ कोणाचंही नुकसान होत नाही. आता प्रत्येकजण वेगवेगळ्या कारणाने बोलत असतो. सरकारची जबाबदारी आहे तिथे आमचे मुख्यमंत्री, आमचे उपमुख्यमंत्री आणि आम्ही मंत्रिमंडळ कोणाचंही नुकसान होत नाही. समाजाचं असेल तर.
वेगळा मागतात. हे मुळात आम्हाला नाही माहिती. ज्या वेळेला आम्ही टी व्हीला, पेपरला जाहिराती सगळ्या कटआउट लावलेले पाहिल्यानंतर आम्हाला कळलं, त्याचा कोणाला तेवढा उलगडा झाला नाही. परंतु हरकत नाही आहे. शिवाजी महाराजांना जर पुष्प पुष्पांजली वाहत असतील तर वाईट काय, चांगली बाब आहे ना की शिवाजी महाराजांना त्यांनी पुष्पांजली वाहिलेली आहे, की त्यांनी इतर कोणाला वाहिलेली नाही.
दोन तुमचे सहकारी आहेत, म्हणजे गायकवाड.
लात घालून बोलला काय मला नाही माहिती, परंतु मोठा माणूस आहे आपले छगन भुजबळ साहेब, जर असं बोललं असेल तर ते बोलू नये असं आम्ही त्यांना सांगू शकतो. परंतु हे वादविवाद न करता हे आरक्षण संपायला पाहिजे. आता कुणबी समाजाची मंडळी मला वाटतं हे आणणार आहेत मोर्चा मुंबईला आणणार.
अगोदर मराठा समाजाचा झाला, मग नंतर आणखीन कुठल्या समाजाचा होतोय का माहिती नाही. ह्याच्यापेक्षा जे काय आम्ही सरकार बसलेलो आहोत हे तुम्हाला देणारे बसलेलो आहोत, घेणारे नाही आहे. आणि त्यासाठी सगळ्या समाजाला समान न्याय हक्क देऊन आम्ही वादविवाद लावणार नाही आणि आम्ही योग्य रीतीने ह्या आरक्षणाला सामोरे जाणार.
शेठ, खरं तर जातीवरून आता राजकारण म्हणजे आरक्षणाच्या मागण्या सातत्याने वाढत आहेत. एकीकडे मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे जी आर काढून, मात्र दुसरीकडे आता ओबीसी समाजातले काही तरुण आहेत, तरुणी आहेत, पालक आहेत, आता दुसरी आत्महत्या ओबीसी समाजातून होताना पाहायला मिळते. दुसरीकडे महादेव कोळी प्रमाणपत्र द्यावं यासाठी मुलीला ऍडमिशन मिळत नाही म्हणून ते द्यावं म्हणून पालकांनी आत्महत्या केलेली आहे. म्हणजे विदारक परिस्थिती राज्यात दिवसेंदिवस होत चालली आहे आरक्षण.
महा महादेव कोळींचा भाग वेगळा हे आम्ही जाणू शकतो, परंतु ओबीसीला आत्महत्या करण्याचं काय कारण येत नाही आहे, कारण ऑलरेडी ओबीसीना आरक्षण मिळालेलं आहे, दिलेलं आहे. मग त्यांना नोकरीमध्ये आहे, शिक्षणामध्ये आहे,
राजकारणामध्ये, सगळ्यामध्ये आहे की बाबा मराठ्यांनी जर कोणी केली तर आपण ते समजू शकतो की आम्हाला मिळतच नाही, मिळणार आहे का नाही, कधी होणार का, हा भाग आहे. पण ओबीसीला ऑलरेडी दिलेलं आहे आणि ते आरक्षण चालू आहे. हा ज्या वेळेला तुमचं आरक्षण कमी होईल किंवा तुमच्यावर काय अन्याय अत्याचार होईल त्यावेळेला एखादी आत्महत्या झाली किंवा काय तर आपण समजू शकतो. पण आता ह्याला कारण काय हे शोधणं गरजेचं आहे की बाबा तुम्हाला कारण काय आहे आत्महत्या करण्याचं, ह्याचं पण शोधणं.
नाही एक नाही त्याच्यामध्ये एक मिनिट, त्याच्यामध्ये असं आहे की छगन भुजबळ दोन दिवसांपूर्वी म्हणाले की आता आरक्षण बचावण्यासाठी बलिदान देण्याची वेळ आलेली आहे.
सरकारनं जे जी आर काढला त्याच्यामुळे त्यांच्या मनात भीती आहे.
कुठेतरी त्यामुळे अशा आत्महत्या होतात का? आणि छगन भुजबळांच्या विधानामुळे हे सगळं घडतंय का असं वाटतं?
असं नाही होणं व्हायला कुठल्याही समाजाचे असं होऊ नये असं आम्हाला वाटतं. जसं आम्ही शेतकऱ्यांना आव्हान करतो की तुम्ही आत्महत्या करू नका, काही नाही तरी मार्ग तोडगा काढू, तसं आम्ही हा तोडगा काढायला बसलेलो आहोत की असं नाही की सरकार पळणार आहे, त्यातनं तोडगा काढतो. आणि म्हणून मागच्या वेळेला जे काय आम्ही एकनाथ शिंदे साहेब सरकारमध्ये मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी काढला, आता देवाभाऊ त्याच्यामध्ये ते तोडगा काढतायत. काहीतरी आम्ही करतोय ना, असं नाही ना की स्वस्त बसलोय लक्ष देत नाही तुम्ही काही करा, असं नाही आहे. आता काही राजकीय लोकांनी एवढ्या टोकाला समाजाला नेता कामा नये असं मला वाटतंय.
पण मंत्री पण मंत्री तुमचे सहकारी मंत्री आहेत, तेच अशा पद्धतीची भाषा करत असतील तर मग त्याचा समाजावर परिणाम होणारच ना. काय त्यांना सांगणं आहे आपलं?
शंभर टक्के आपलं म्हणणं योग्य आहे, बरोबर आहे, त्याबद्दल चुकीचं आहे असं आम्ही म्हणत नाही आहे. परंतु आता काही समाजाच्या ह्याच्यावरती जर काही पोळी भाजण्याचा प्रयत्न करत असतील तर ते बरोबर नाही असं आम्हाला वाटतंय.
शेठ, खरं तर तुळजा तुळजा तुळजाभवानी मंदिर जे आहे, येणाऱ्या नवरात्र महोत्सवामध्ये जे भाविक जे आहेत ते
व्ही I P भाविक आहे त्यांचे अ, शुल्क आहे ते वाढवलेलं आहे, त्यामुळे भाविकांमध्ये नाराजगी व्यक्त केली जाते.
भाविकां
आपणही आता दर्शन घेऊन आलात.
नाही नाही, व्ही I P लोकांना लाईनीत उभं राहायला कंटाळा येतो ना, मग त्यांनी पैसे भरावे, त्यात काय मोठे नवल आहे. जे सामान्य लोक आहेत ते बिचारे लाईनीमध्ये जातात येतात. मग आमच्यासारखे व्ही I P लोकांना जर जलद पाहिजे आणि ते जर पाहिजे तर आम्ही पैसे भरले तर काय अडचण आहे?
शेठ, खरं तर सोलापूर महापालिका निवडणुका जवळ आल्या,
हे अरे खोल रे ते. हा,
महापालिका निवडणुका जवळ आलेल्या आहेत. सोलापूरमध्ये कशा पद्धतीचं एकंदरीत चित्र असणार आहे? कारण महायुतीमधून आपण लढणार आहात की काय?
आमचे आता नेते मंडळी आमच्या सोबत आहेत, त्या ज्योतिताई असतील, आमचे जिल्हा प्रमुख असतील, आमचे भाईजान असतील, आमचे अभंगराव असतील किंवा आमचे तालुका प्रमुख संपर्क, हे सगळीच मंडळी आज या ठिकाणी आहेत. म्हणजे आमची इच्छा आहे की जे वरती आमचे नेते मंडळी जे ठरवणार आहेत की महायुती लढावी, आमची त्याला तयारी आहे, आमच्या कार्यकर्त्यांची पण तयारी आहे. परंतु योग्य निर्णय होणं गरजेचं आहे स्थानिक पातळीवरती, आणि तिथे एखादं काय पाठीपुढं असेल तर आम्ही सरतोय. परंतु कोणी कोणाला एकदमच फाट्यावर मारायचा प्रयत्न झाला विचार वेगळा होईल. पण आता आमचं म्हणणं आहे की आम्ही महायुतीमध्ये लढणार.
अ, साहेब, अ, तुमचे जुने सहकारी आहेत शिवाजी सावंत आणि अ, सोलापूर शहरातले काही पदाधिकारी आहेत, त्यांनी राजीनामा दिला होता, चाळीस पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला होता, ते आता भाजपमध्ये प्रवेश करणार आहे. कशा पद्धतीने मग स्थानिक स्वराज्य निवडणुका डोळ्यासमोर आहेत?
ठीक आहे, तो राजकीय भाग आहे. कसं आहे, आता प्रत्येकाची विचारसरणी, मानसिकता वेगवेगळी असू शकते. त्याला तुम्ही आम्ही कोणच काय सामोरे जाऊ शकत नाही आहे. सगळं तो परी दिलंय, कोणाला काय नाही दिलं पक्षाने असं एखादं उदाहरण आम्हाला सांगा. आता ह्याच्या पलीकडे अजून काय हवं असेल तर मग ते शिंदे साहेबांना सांगावं लागेल आम्हाला.
Thank you, thank you.
घ्या तुमच्या अमानती घ्या.